कोल्हापुरात विधानसभा निवडणुकांमध्ये दहा शून्यने महायुतीने बाजी मारल्यानंतर आता मंत्रिपदाची चर्चा जिल्हाभर होताना दिसतेय. जिल्ह्याला कोणतं मंत्रिपद मिळणार, कोल्हापूरचा पालकमंत्री कोण असणार, अशा चर्चा कोल्हापुरातल्या चौका चौकात पाहायला मिळत आहेत. मात्र महायुतीतील जिल्ह्यात निवडून आलेल्या आमदारांमध्येच मंत्रिपदासाठी रस्सीखेच होतानाचं चित्र पाहायला मिळत आहे. कोल्हापूरचे पालकमंत्री राहिलेले हसन मुश्रीफ हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून निवडून आलेले आमदार आहेत. सलग सहाव्यांदा निवडून आलेल्या मुश्रीफ यांनी याआधीही मंत्रिपद भूषवलंय, त्यामुळं त्यांना यंदा कॅबिनेट मंत्रिपद मिळू शकतं. तर भाजपाच्या जिल्ह्यात दोन जागा निवडून आल्यानंतर जिल्ह्यात भाजपाची ताकद वाढवण्यासाठी अमल महाडिक यांना राज्यमंत्रीपद मिळणं निश्चित मानलं जात आहे. शिवसेना शिंदे गटाचे निवडून आलेले आमदार राजेश क्षीरसागर, प्रकाश आबिटकर आणि चंद्रदीप नरके हे यंदा तिसऱ्यांदा निवडून आले. राज्य नियोजन मंडळाच्या कार्यकारी अध्यक्षपदावर काम केलेल्या राजेश क्षीरसागर यांनी भरघोस निधी आणून कोल्हापुरात विकास कामं केलेत. तर प्रकाश आबिटकर आणि चंद्रदीप नरके यांनी देखील आपल्या मतदारसंघातील विकास कामांवर भर देत जनतेचा विश्वास संपादित केलाय. त्यामुळं या तिघांपैकी एकाला मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. तसेच शाहू विकास आघाडीचे उमेदवार राजेंद्र पाटील यड्रावकर महायुतीच्या पाठिंब्यावर निवडून आले. महाविकास आघाडीच्या पहिल्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात राज्यमंत्रीपद असणाऱ्या यड्रावकर यांच्याही अपेक्षा सध्या वाढलेल्या पाहायला मिळत आहेत. तर कोल्हापूर उत्तरच्या उमेदवारीच्या शर्यतीत चर्चेत राहिलेल्या सत्यजित कदम यांना नियोजन मंडळाच्या कार्यकारी अध्यक्षपदाचा शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला होता. त्यामुळं सत्यजित कदम हे देखील मुंबईला रवाना झाले. दरम्यान कोल्हापूरला आता कोणतं मंत्रिपद मिळणार यावर कोल्हापूरच्या विकासाची दिशा देखील ठरणार आहे. त्यामुळे राज्यासह कोल्हापूरकरांमध्ये देखील या गोष्टीची उत्सुकता वाढताना दिसते. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.